लाईफस्टाईल इन्फ्लेशन म्हणजेच जीवनशैली एका वेगळ्या तऱ्हेने जगण्याची लागलेली सवय आणि मग खूप महागाई वाढली म्हणून आरडाओरडा करणारा समाज. मित्रांनो, जुने दिवस आठवले की असं वाटतं की आजच्या समाजाकडं एवढ्या विपुल प्रमाणात पैसा असूनसुद्धा ही आजची पिढी महिना अखेरीस का रडत असते? एका IT इंजिनियरशी मी गप्पा मारल्यावरती मला ही जाणवलेली गोष्ट आणि त्यांनीसुद्धा बोलून दाखवलेली खंत. अर्थात ही जी खंत बोलून दाखवली याला जबाबदार तो स्वतः आणि त्याची जीवनसाथी. 3च वर्षापूर्वी लग्न झालेली ही व्यक्ती. तसं पाहिलं तर माझ्या ओळखीच्याचा हा मुलगा, आजच्या जनरेशनचं प्रतिनिधित्व करणारा हा एक IT engineer, पुण्यात वास्तव्यास असलेला. सहज त्या मित्राला भेटण्यासाठी घरी गेलो होतो. तो मित्र बाजारात गेला होता. तो येईपर्यंत त्याच्याशी गप्पा झाल्या. त्या गप्पांचा ओहापोह आज म्हटलं या सगळ्या नवीन पिढीसाठी थोडासा मांडावा आपल्या चॅनलवर, कारण हा पण एक ज्वलंत सामाजिक विषय आहे. कारण आजच्या पिढीला ज्यांच्याकडं आई वडील आहेत, आता या माझ्या मित्राचंच उदाहरण घ्या. माझा मित्र, त्याची पत्नी, त्याचा हा मुलगा आणि त्याची पत्नी असे अगदी गुण्यागोविंदाने एका फ्लॅटमध्ये पुण्यामध्ये राहत आहेत. आणि माझा मुलगा हा माझा मित्र जो आहे तो सेवानिवृत्त आहे आणि हा मुलगा IT engineer म्हणून गेली 9 वर्ष काम करतो आहे. मी त्याला सहज गप्पांच्या ओघात विचारलं, अरे तू अमुक अमुक XYZ कंपनीत होता ना? हां, नाही काका, ती बदलली. आता माझा जवळपास 8वं हे स्विच करतो आहे मी जॉब. आठव्यांदा 9 वर्षात नोकरी बदलणारा हा एक टॅलेंट मुलगा आहे. तो म्हणला, नाही काका, काय डिमांड आहे टॅलेंटला, त्यामुळं हाईक मिळत राहते आणि म्हणूनच परवा तुम्हाला माहीत असेल हा फ्लॅट मी 90 लाखाला घेतला आहे.
मित्रांनो, हे कौतुकाची गोष्ट आहे. म्हणजे ज्या व्यक्तीला 9,000 पगार मिळायला जवळपास 15 वर्ष नोकरी केल्यानंतर 9,000 पगार झाला, अशा व्यक्तीचा हा मुलगा आज 90,000 महिन्याला पगार कमवत होता. चांगली गोष्ट आहे. आणि त्याने 90 लाखाचा फ्लॅट बुक केला, ही पण चांगली गोष्ट आहे. आणि आता त्याला जवळपास आठव्यांदा नोकरी बदलल्यावर 2 ते 2.25 लाख रुपये महिन्याला पगार असं पॅकेज मिळालं आहे. त्यांच्या भाषेत पॅकेज हा शब्द खूप आवडीचा शब्द आहे या सगळ्यांचा. मग एकंदरीत मी पाहिलं आणि त्यानंतर माझा मित्र आल्यानंतर आम्ही बिल्डिंगच्या खाली येऊन पण गप्पा झाल्या, तर त्याच्याकडनं पण समजलं की जीवनशैली ह्यांची खूप वेगळी आहे. काही गोष्टी आपल्याला पटत नाही आहेत, पण काहीच बिनसू द्यायचं नाही म्हणून आम्ही याच्या फ्लॅटमध्ये राहतो आहे. तरी पण गावाकडचं घर आहे, अधूनमधून आम्ही तिकडं जातो, यांच्यावर काही बोज नको म्हणून माझ्या माझ्या पेन्शनमध्ये मी माझ्या आणि माझ्या बायकोचं भागवतो आहे. तो आम्हाला मागत नाही, पण आम्हाला काही लागलं तर नक्की पुरवतो. तसं त्याच्यामध्ये कुठलंही काहीही व्यसनाधीनता नाही वगैरे. त्यांनी मुलाचं कौतुक केलं. तथापि म्हणला, हा फ्लॅट लगेच इतकं मोठी उडी घ्यायची अडलेलं नव्हतं म्हणला, 1 कोटीच्या पुढे गेलं आहे म्हणलं हे सगळं, स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन वगैरे. आणि अर्थातच मग निम्मा पगार हप्ते भरण्यात जातो. निम्मा पगार जो हातात राहतो तो जीवनशैली अशी काही बनली आहे. मग घरात मोठा TV पाहिजे, फर्निचर चांगलं पाहिजे, किचनमध्ये युटेन्सिल्स भारीपैकी पाहिजेत, शोकेसमध्ये ठेवायला चांगल्यापैकी काचेची अगदी हाय क्वालिटी भांडी पाहिजेत. अशा सगळ्या गोष्टींनी शिल्लक तशी फारशी राहत नाही, अशी कुरबुर असते असंही ऐकिवात आलं. So it is called as lifestyle inflation. आपली प्राप्ती काय आहे आणि मग आपण हप्ते भरतच आयुष्य काढणार का, हा साधा प्रश्न या नवीन जनरेशननी प्रत्येकाने स्वतःच्या मनाला विचारायचा आहे. आणि मग हे हप्ते आपण भरतो, क्रेडिट कार्डचे हप्ते भरत बसतो. या सगळ्यांमधनं पुन्हा मग कधी काही परचेस करण्याची सवय लागते. त्या वस्तूची आपल्या घरामध्ये कितपत आवश्यकता आहे, आत्ता ही नाही घेतली तर काय अडणार आहे का, असे प्रश्न न विचारता खरेदी केली जाते. त्यामध्ये बरंचसं अनवॉन्टेड सामान घरामध्ये भरणं हे पण सुरू होतं.
तीच गोष्ट कपड्यांच्या बाबतीत. अरे, एक माणसाला आयुष्यात कपडे लागतात तरी किती, पण एक वर्ष झालं की तो कपडा फेकून देणे याकडं कल जास्त आहे. त्याच्यामुळं कपडा खरेदीमध्ये पण खूपसा पैसा जातो. बाहेर जेवायला जाणं आणि निरनिराळ्या हॉटेलची चव चाखण्यासाठी प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या भारी हॉटेलमध्ये जाणं, स्टेटस सिम्बॉल. मग ऑफिसमध्ये जर अधिकारी पदावर असूत आणि जर ज्युनियर तुमचा 10 लाखाची कार घेऊन येत असेल तर मग माझी कार कमीत कमी 16 ते 20 लाखाची पाहिजे. अशी ही जीवनशैलीची. मग हे सगळं महागाई झाली, महागाई झाली आरडाओरडा करायचा, पण these are the facts in the life of new generation. ठीक आहे, बुद्धिमत्ता आहे, बुद्धिमत्तेच्या जोरावर तुम्ही इंजिनिअरिंगमध्ये मेरिटमध्ये आलात, चांगले मार्क पडलेत, काही कोर्सेस केले, कंपन्या तुम्हाला बोलवत आहेत. आता विचार करा, 9 वर्षात 8 वेळा जॉब बदलणारा आणि त्याच्या टॅलेंटला खूप डिमांड आहे असं तो आजही म्हणतो. तो म्हणतो की मी सतत अपडेट राहतो आणि मला माहिती आहे फ्युचर काय आहे, मी त्या दृष्टिकोनातनं आधीच सगळं शिकून ठेवतो आणि त्यामुळं मला डिमांड आहे. मी स्वतः बदलत नाही, मला बोलवलं जातं, हाईक दिली जाते आणि मग सेटल होतो आहे हळूहळू. आता हे हप्ते भरणं वगैरे म्हटलं, काका तुम्हाला फार जड वाटतं, पण आम्हाला ते करावंच लागतं, कारण इतकं आमचं टॅक्सेबल इन्कम असतं, त्यामुळं मला हा फ्लॅट घेणं गरजेचं होतं, पप्पांना जरा समजावून सांगा वगैरे वगैरे, त्याची पण प्रस्तावना झाली होती. अहो, ज्या माणसाने 15 वर्षाची नोकरी केल्यावर 9,000 हातात घेतले, त्याला पोराने 90 लाखाचा फ्लॅट घेतल्यावर धसका बसणं साहजिक आहे. बरं, जो मुलगा वडिलांच्या मित्राशी मोकळेपणाने बोलू शकतो, पण त्यांनी बापाला कधी पगारच सांगितला नाही. बाप म्हणतो माझ्याशी पगारापाशी काही बोलला नाही, मला आता काय माहीत त्याचं उत्पन्न इतकं आहे, त्याला जमतंय तर मग करू दे. परंतु या न्यू जनरेशनला मी एकच सांगेन की कोरोनाच्या नंतर आणि कोरोनाच्या आधी जी काही एक बचत करण्याची सवय होती आणि त्यामुळं जो काही बचतीचा वाटा होता आपल्या GDPच्या, त्याची टक्केवारी सध्या घसरलेली आहे. सपोज कोरोनाच्या आधी ती 6% असेल तर आज ती 4% आलेली आहे. म्हणजेच बचत करण्याची प्रवृत्ती ही या नवीन जनरेशनमध्ये कमी झालेली दिसून येते. आणि ऑन the contrary, जे काही गृहकर्जाच्या हप्त्यांची टक्केवारी होती ती 35%वरनं 42% वाढलेली आहे. म्हणजेच प्रत्येकाची थोडीशी सेटलमेंट झाली की फ्लॅट आणि कार घेण्यासाठी धडपड दिसून येते.
थोडक्यात बचत काय करायची याच्यापेक्षा कर्ज कुठून मिळेल आणि मग ते जास्त हप्ते, फ्लॅट झाला पाहिजे, गाडी झाली पाहिजे, घरामध्ये मोठे फ्लॅट TV आले पाहिजेत, सर्व काही गोष्टी पाहिजेत. सुख संपन्नता असावी, नाही असं नाही आहे, परंतु जर काही आपत्ती आली पुढील आयुष्यात तर एवढं मोठं कर्ज तुम्ही फेडणार कसं? आज तुमच्या टॅलेंटला डिमांड आहे, कबूल आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर जर अशा काही गोष्टी घडल्या आणि जर तुमच्या मल्टीनॅशनल कंपन्यांना धक्के बसले किंवा तुमची XYZ company कुठल्या ABC कंपनीने विकत घेतली, हे घडू शकतं, हे घडतं आहे. ड्यू टू ग्लोबलायझेशन हे घडतं आहे. कंपन्या तेवढ्याच स्थापित होत आहेत, तेवढ्याच कंपन्या डबघाईला पण जात आहेत. त्याच्यामुळं आपत्कालीन व्यवस्था तुम्ही काय केली आहे, तुमची बचत किती प्रमाणात आहे, नंतर तुम्ही कमीत कमी 2 वेळचं जेवण करून फ्लॅटचे हप्ते भरून फ्लॅट न विकता त्या फ्लॅटमध्ये राहू शकाल का, इतपत तुमची सेविंग झालेलं आहे का, या गोष्टींचा साकल्याने विचार करणं गरजेचं आहे. जिथं एकटा IT engineer कमवतोय अशा बाबतीत मी बोलतोय. जिथं दोघंही IT engineer आहेत त्यांच्याविषयी हा व्हिडिओ लागू होत नाही हे स्पष्ट सांगतो, कारण त्यांचं पोटेन्शियल डबल आहे, twice of the single person. त्यामुळं ते काय जे निर्णय घेतील त्याच्यातून ते अगदी व्यवस्थित बाहेर पडू शकतात. परंतु जिथं सिंगल अर्निंग आहे आणि आईवडिलांची पण जबाबदारी आहे, अशा ठिकाणी या नवीन जनरेशननी थोडंसं बचतीकडं लक्ष देणं फार गरजेचं आहे असं मला तरी वाटतं. फ्लॅट घेण्याची टॅक्सेशनसाठी गडबड असेल तरच घ्यावा. कार, ट्रान्सपोर्टेशन आणि आपली फॅमिली, आई वडील आणि नवरा बायको तुम्ही बसू शकाल एवढी कार बऱ्यापैकी. उगीच मी कंपनीत अधिकारी आहे आणि ज्युनियर जर 12 लाखाची कार घेतो तर मी 16 लाखाची घेऊन गेलंच पाहिजे, असं काही स्टेटस सिम्बॉलसाठी धडपडत राहण्याची किंवा शो करण्याची मला तरी वाटत नाही की आवश्यकता आहे. आजच्या जनरेशनला ही आवश्यकता वाटती आहे, म्हणूनच मी ठासून सांगतोय की ह्या गोष्टींना फारसं महत्त्व देत जीवन जगण्याची काहीही गरज नाही. कभी कभी दुनिया क्या कहती है इसकी तरफ बिलकुल ध्यान नहीं देना यही उचित होता है. त्यामध्ये आपला काही ना काही फायदा असू शकतो. म्हणूनच जीवनशैलीच्या अनुसार या महागाईच्या कचाट्यात सापडलेल्या नवीन जनरेशनसाठी एक छोटासा सल्ला देण्यासाठी हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नवीन जनरेशनपर्यंत नक्की शेअर करा. आपण या जीवनशैलीमध्ये बदल करत करत कर्जाच्या खाईत तर जात नाहीत ना? आपण क्रेडिट कार्डचा वारेमाप वापर करून क्रेडिट कार्डचं व्याज भरण्यात तरी आपला पगार जात नाही आहे ना?
आपण विनाकारण काही पर्चेसिंग करतो, त्याच्यामध्ये तर आपला पगार संपत नाही आणि महिना अखेरला खडखडाट होतो अकाउंटमध्ये, असं तरी घडत नाही आहे ना. आणि मग एखादं मोठं आजारपण आपल्या घरातल्या वृद्ध आईला, वडिलांना, स्वतःला काही आलं तर मग आपल्याकडं गंगाजळी काही साठलेला पैसा, इन्शुरन्स किती असतो एखाद्या माणसाचा, त्याच्यापेक्षा मोठी आपत्ती आली तर तुम्ही करणार काय? बरं, इन्शुरन्स काढायचा तर त्याचे हप्ते भरणं. आज वर्षाला तुम्हाला 40-40 हजार इन्शुरन्सचा हप्ता बसतो. अगदी मिनिमम 5 लाख, 7 लाख याचा जर तुम्हाला उतरवायचा असेल मेडिक्लेम, अबाऊ 55 जर वय असेल, आपल्या आईबापांची वय तर 60पर्यंत पुढं असतातच. त्यामुळं अशा सगळ्या गोष्टींचा विचार नक्की केला पाहिजे आणि तरच तुम्ही चांगल्या रीतीने पुढील 20 वर्षानंतरसुद्धा एक वेल स्टेबल्ड लाईफ जगू शकाल असं मला तरी वाटतं. कारण दिवसमान कसे बदलतील, प्रायव्हेट कंपनींच्या बाबतीत कोणते निर्णय कसे होतील याचा काहीही भरोसा नाही. आणि मग एकदा का तुम्हाला अगदी लक्झरियस लाईफस्टाईल जगण्याची सवय झाली आणि मग तुम्हाला संकट आलं, ते जर तुम्हाला सहन नाही झालं तर याच्या पुढचं टोक म्हणजे you can become addicted of some liquor or drugs plus cigar. ह्या गोष्टी मग तुम्हाला खूप जवळच्या वाटायला लागतील. हा धोका आहे आजच्या यंग जनरेशन पुढं, हा धोका नक्की आहे. कारण थोडंफार फ्रस्ट्रेशनसुद्धा त्यांना सहन होत नाही. कंपनीमध्ये थोडीफार हॅरॅसमेंट झाली किंवा जे काही त्यांचं ॲप्रेझल असतं, दरवर्षी मिळणारी इन्क्रीमेंट वाढ जी असते ती त्यांच्या एक्सपेक्टेशनपेक्षा जर समजा एक 5-10 हजार 20 हजारांनी इयरली कमी मिळाली तरीसुद्धा दारूच्या अधीन होणारे IT engineers मी स्वतः डोळ्यांनी बघितलेत. मित्रांनो, कधीकधी या सगळ्या यंग जनरेशनबरोबर मी जो अतिशय मित्रत्वाने वागतो आणि कधीकधी काउन्सिलिंगच्या संबंधाने काही लोकांशी मैत्री होते, वयाचा डिफरन्स कितीही असला तरी ते माझ्यापुढं एखाद्या चांगल्या मित्राप्रमाणे मोकळे होतात. त्याच्यातून मलाही या नवीन जनरेशनच्या समजलेल्या काही गोष्टी आहेत, त्याच्यावरनं मी असा हा छोटा मोठा सल्ला थोडासा देतो आहे. त्यामुळं या जीवनशैलीमुळं तुम्ही स्वतः जर अडकत चालला असाल, तुमचे खर्च वाढले असतील तर वेळीच तुम्ही सावध व्हायला पाहिजे आणि तुमचा बचतीचा टक्का वाढला पाहिजे. कशासाठी? की आत्ता जे तुम्ही लक्झरियस लाईफ जगताय त्याच्यामध्ये जर काही कटौती आली, त्याच्यामध्ये जर काही मोठं संकट आलं आणि तुमच्या टॅलेंटला तेवढा स्कोप नाही आणि तुम्हाला मग मिळालेल्या पगारापेक्षा कमी पगारावर नोकरी करायची लाजसुद्धा वाटते. असंसुद्धा झालेले काही विद्यार्थ्यांचं, काही IT इंजिनियरचं, की ते 10 लाखाच्या पॅकेजवर होते आणि नंतर त्यांना काही जमलं नाही, ते कोपअप नाही झाले, त्या टॅलेंटमध्ये ते अपडेट करू शकले नाही स्वतःला. त्यानंतर मग गॅप पडला आणि गॅप पडल्यावर त्यांना 5 लाखावर बोलवल्यावर लाज वाटायला लागली आणि आज ते IT engineer एकेकाळी 10-12 लाख रुपये वर्षाला कमवत होते, ते नील होऊन घरात बसलेत. म्हाताऱ्या बापाच्या पेन्शनमध्ये ते जगतायत, पण रोज प्यायला दारू लागते. आउट ऑफ फ्रस्ट्रेशन अशी अवस्था झालेली इंजिनियर्ससुद्धा मी पाहिलेले आहेत. त्यांच्याशी सुद्धा गप्पा मारून त्यांना थोडंसं मोटिवेट करण्याचा प्रयत्नसुद्धा मी केलेला आहे. मग ह्या अशा